तुम्ही दोन हजार एकोणीस साली शिवसेनेसोबत गेला तर मग भाजप का चालत नाही? अजित पवारांचा नाव न घेता शरद पवारांना सवाल. तुम्ही दोन हजार एकोणीस साली शिवसेनेसोबत गेलात, मग भाजप का चालत नाही असा प्रश्न राष्ट्रवादीचे अध्यक्ष ajitpawar यांनी नाव न घेता शरद पवारांना विचारलेला आहे. उद्धव ठाकरे यांचे मुख्यमंत्रीपद गेल्यानंतर आपल्या सर्वच आमदारांनी सांगितलं होतं की आपण सत्तेत सामील होऊ, आम्ही काहीच वेगळा निर्णय घेतला नाही असंही त्यांनी स्पष्ट केलं. जळगाव जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातील सतीश पाटील, गुलाबराव देवकर यासोबतच कल्ला कैलास पाटील, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शरद पाटील यांनी अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. यावेळी ajitpawar बोलत होते. ajitpawar म्हणाले की आम्ही एन डी एमध्ये जायचा निर्णय घेतला, यावरून आम्ही वेगळं काही केलं नाही, कारण दोन हजार एकोणीस साली शिवसेनेसोबत जाण्याचा निर्णय आपण घेतला. तुम्हाला शिवसेनेसोबत जायला चालतं, मग भाजप चालत नाही. कार्यकर्त्यांना सोयीस्कररित्या सांगितलं. आता ajitpawar म्हणाले की महाराष्ट्राची निर्मिती संघर्षातून झाली आहे. आपण आता यातून लक्षात घ्यायला हवं की खूप बदल होत आहेत. राज्यात लाखो कोटी रुपयांची कामे सुरू आहेत, नॅशनल हायवेची कामे सुरू आहेत, फ्लायओव्हर ब्रिज बांधले जात आहेत. यासाठी उत्तर महाराष्ट्र महत्त्वाचा आहे. नंदुरबार, धुळे जिल्ह्यात कामे करायची आहेत. पाडळसे धरणाचं काम सुरू आहे. ही खूप मोठी कामे केवळ राज्य सरकारच्या पैशातून होत नाहीत, यासाठी केंद्र तसेच वर्ल्ड बँकेचा देखील पैसा लागतो. जायका एक टक्का व्याजाने पैसा देते, ते केंद्र सरकारच्या परवानगीने पैसे देते. आता तुमच्यासोबत केंद्र असायला हवं ना, म्हणून आम्ही महायुतीत सभा सहभागी झालो. उद्धव ठाकरे यांचं सरकार गेल्यानंतर सगळ्या आमदारांनी आपल्या वरिष्ठांना सांगितलं की आपण सत्तेत सहभागी होऊया. मी सत्तेसाठी हपापलेलो नाही, मी सगळ्यात जास्त सत्ता उपभोगली आहे असंही ajitpawar यांनी म्हटलं आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.